मुळा खोऱ्यातील एक संवेदनशील गाव धामणगाव पाट येथे बुवासाहेब नवले मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची दहावी शाखा तिचा अनावरण सोहळा संपन्न होतोय. त्यानिमित्तानं आपल्या सर्वांना ज्यांनी इतक्यात मार्गदर्शन केलं आणि तालुक्यात पतसंस्थांचा कारभार कसा चालतोय तर त्यांच्या स्पष्ट वाणीतून ज्यांनी सांगितलं ते फेडरेशनचे अध्यक्ष तथा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भाऊ पाटील नवले. विश्वास, सचोटी आणि पारदर्शकता हे ब्रीद घेऊन ज्या बुवासाहेब नवले मल्टीस्टेटची स्थापना केली त्या आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मधुभाऊ नवले, त्याचबरोबर सध्याचे या बुवासाहेब नवले मल्टीस्टेटचे अध्यक्ष आहेत ते आदरणीय विक्रमजी नवले, त्याचबरोबर आमचे दुसरे मित्र डॉक्टर नितीनजी चासकर. मला माहीत नव्हतं, मला नुसतं तुम्ही डॉक्टर आहेत पण अर्थकारणातही तुम्ही चांगले पकड पकडली आहे, त्याचा उपयोग भविष्यात मला मार्गदर्शनासाठी होईल. त्याचबरोबर आमचे मार्केट कमिटीचे व्हाईस चेअरमन रोहिदास दादा भोर, आर डी चौधरी, आदरणीय आमच्या जीजी, त्याचबरोबर रमेश अण्णा जगताप, अण्णासाहेब नवले, त्याचबरोबर ज्ञानदेव भोर माजी सरपंच, रेवचंद भोर, भागवत शेळके, केरू घुले, सुमित शेळके, सतीश भोर, निलेश घुले, बबन भोर, विष्णू भोर, सत्यवान चौधरी, भाऊसाहेब भोर, दीपक पारधी सरपंच या गावचे प्रथम नागरिक, बाळासाहेब भोर माजी सरपंच, त्याचबरोबर भिकाशेठ चौधरी, रावसाहेब तात्या भोर, सचिन भोर, दीपक चौधरी, सर्वच व्यासपीठावरील आणि समोर बसलेली सगळी मान्यवर मायबाप जनता. खरं तर <clears throat> पहिली सावकारी होती आणि सावकारांमुळं शेतकऱ्यांचा, रयतेचा छळ व्हायचा. सावकार मनमानी अजूनही काही ठिकाणी सावकारी चालते. आणि सावकारीकडं माणसं का वळायची, तर कागदपत्र नाही काय नाही, जायचं हात उसने पैसे घ्यायचे, जमीन ठेवायची आणि नंतर त्या सावकारीत बुडून जायची लोक. त्यात नंतर पतसंस्था आल्या, त्याच दरम्यान ह्या मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी आल्या. गावागावात सोसायट्यांची निर्मिती होती, परंतु त्यावेळेला पीक कर्ज अमकं धमकं नवं जुनं करणं आणि इकडं चांगलं आहे, पण आमच्याकडं काय करायचे, ते सोसायटीचे सचिव अंगठा घ्यायचे आणि कुणाच्या याच्यावर बोजा चढून मोकळं व्हायचे. कधीतरी ती सोसायटी बरोबर आहे ना, मी काही खोटं नाही सांगत, कारण खोटं बोलणं माझ्या धर्मातच लिहिलेलं नाही. आणि मग त्याच्यानंतरचा काळ जो आला तर पतसंस्था आल्या. मला असं एखादा पतसंस्थेवाला दाखवा किंवा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोस सोसायटीवाले दाखवा का त्यांनी तुम्हाला बळच धरून नेलं आणि घे बाबा कर्ज, घे बाबा कर्ज असं कुणी म्हटलं, मला वाटत तर असं काही नाही. आणि तिथे गेल्यानंतर खरं तर काहीतरी तारण ठेवून तुम्हाला कर्ज व्यवस्था, मागाशी भाऊ सांगत होते की ठेवी ठेवणं, पण त्या ठेवी जर त्याला ग्राहक भेटला नाही, कर्जदार भेटला नाही किंवा गुंतवणूक कुठं चांगली करता आली नाही तर तुम्हाला त्याचा परतावा देणं तितकंसं कठीण आहे. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला आर्थिक पत ठेवायची आहे. खरं तर हे पतसंस्था बीतसंस्था आपल्यासारख्याचं काम नाही, कारण व्यवहाराची भाषा आम्ही बोलू शकत नाही. टीट फॉर टॅट म्हटलं तर मग सगळं गणित बिघडून जाईल आमचं. जशा आज तसं जशाच तसं वागायचं सुरुवात केली का मग डरकाळ्या फोडावं लागतात, डायरेक्ट तिकडून ओरडला का इकडून ओरडावं लागतं. तर तसं करून तर आम्हाला चालणार नाही. पण तुम्ही या क्षेत्रामध्ये खूप चांगलं नावलौकिक करताय. आणि मागाशी खरं तर भाऊ पाटील नवलेनी ए I A I म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम हुशारी ही आली आहे. आता ही शेतकऱ्यांनाही कामाला येणार. ए आय नुसतं ऐकून शेतकऱ्यांना वाटलं असेल हे काय नवीन भानगड आहे, तर ही भानगड खूप अवघड आहे की तुम्हाला हे कृत्रिम जे हुशारी येणार आहे की हे तंत्रज्ञानामुळं फायदाच फायदा करून घेता येणार आहे. जसा मोबाईलचा चांगला पण उपयोग आहे आणि दुरुप दुरुपयोग पण होतो. म्हणजे दोन्ही क्षेत्रात ह्या गावाची समजा रेकी करायची तर त्या कृत्रिम हुशारीला सांगितलं का तुमच्या गावातलं कुठं काय कधी झोपलेले असतात कधी उठलेले असतात, पुढचं सांगायला.
तेच ह्या गावाची प्रगती कशी करायची, तर इथं पोटेन्शियल काय हे पण त्याच्यातून सांगितलं जाणार आहे की इथं पाणी मुबलक उपलब्ध आहे. किरण लहामटेसारखा आमदार झाला आणि पाण्याचा कधी त्रासच झाला नाही. बरोबर आहे ना बोलतोय मी? काय मान हलितो आणि इलेक्शनला बाजूला राहतो. जर पाणी मुबलक आहे, कष्टाळू माणसं आहेत, रोजंदारीलाही आहे, मग ह्या इथं त्या याचा उपयोग होणार का? इथं हे पीक काढलं पाहिजे, आता हा बाजार भेटणार आहे, आता जागतिक परिस्थिती ही आहे. हे प्रत्येक क्षेत्रातलं असं डॉक्टर क्षेत्रातलं सांगणार, बाकीच्या यांच्या आर्थिक क्षेत्रातली कोणत्या पतसंस्थेची पत आहे, कोण पतसंस्था किंवा कोणती मल्टीस्टेट कंपनी आता जगामध्ये किंवा देशात काम करते आहे, तिथं कुठं तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे, कुठं फायदा भेटेल, इथं पुढं जाऊन हिचं काय होणार आहे हे त्याच्यातून कळणार आहे. म्हणजे चांगलं आहे ना, त्याचा वाईट आहे, ज्याला उपयोग जसा करायचा तो करणार आहे. आपल्याला चांगला उपयोग करायचा आहे. तुम्ही जो विषय घेतला मला तो आवडला आणि म्हणून तुमच्यापर्यंत सांगण्याचा मी प्रयत्न केला. आणि खरं तर पतसंस्था ह्या किंवा आता बुवासाहेब नवले मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी जी चालती आहे आणि तिची दहावी शाखा होती आहे, ही भरभराट फुकट नाही, लोकांचा विश्वास आहे त्याच्यावरती, दिलं बुडणार नाही. नाहीतर मी एक उदाहरण सांगतो की त्या गणोऱ्याची एक सोसायटी, ह्या विवेकानंद दातीर दातीर काहीतरी हे होते, तिथं एक शिक्षिका आहे, तिनं सगळे पैसे ठेवले आणि तिचा पती डेथ झाला, ती बुडाली. आता ती वृद्धाश्रमात आहे ती बिचारी, डोक्यावरती परिणाम. म्हणजे शेवटी विश्वासार्हतेवरच हे जग चालत आहे. तुम्ही मगाशी कुणीतरी सांगितलं का सोन्याला अमकं करून झळाळी लावून देतो, भुलले की संपले. आत्ता घटना घडल्यात चार सहा महिन्यापूर्वी. माझे एक मित्र सुगावचा, त्याच्या आईला सांगितलं की दागिने तुझे काळे पडलेत, लंपास. आता पहा तो आपल्या आमच्याकडे एक कोरडे होता, कोरडे दुप्पट दाम आहे ना, सगळ्याला चंदन लावून गेला तो. हो हा, असे आले ना तुम्हाला जर थोडक्यात माझ्याकडं आले ते बरं का, त्याच्यातला एक माझा कंपाऊंडर होता आणि त्यानं मला अचानक सोडलं, मला कळालं नाही हा का मला सोडून गेला, तो तिकडं जॉईन झाला आणि तीन महिन्याने तोच आला, म्हणजे साहेब तुम्हाला हॉस्पिटल बांधायचे, तुमचे तीन लाख दिले तर मी तुम्हाला दोन महिन्यामध्ये सहा लाख देतो, धन्यवाद. त्याला म्हटलं जेलमध्ये जायची तयारी करून ठेव. आणि त्याच्या सहा महिन्यानंतर आपण बोललो का तसंच होतं.
सहा महिन्यानंतर त्यांचं सगळं उरकलं. त्या कोरडेनं सगळीकडे गांडा घातला. आताही तो उपलब्ध नाही आहे कुठे, काही माहीत आहे. कोरडे आणि भांगरे जोडी होती, बरोबर ना? तर या जे तुम्हाला प्रलोभनं दाखवायला येतात ना, तर ते शंभर टक्के गांडा घालून जाणार आहेत. कोणत्याही क्षेत्रात जे प्रलोभनं दाखवायला येतात ते गांडा घालून जाणार आहेत, ठरवून ठेवायचं. जिथं कष्ट आहेत, जिथं प्रामाणिकपणा आहे, नफेखोरी थोडीफार कमी आहे, पण त्याच्यातून तुम्हाला नक्की शाश्वत फायदा होणार आहे, त्याला विश्वासार्हता आहे, हे कायम लक्षात ठेवायचं. म्हणजे कुठल्याही याच्यात गेलं ना की समजायचं लय स्वस्त आहे ना, तर याच्यात काहीतरी गंमत आहे समजायचं. आलं का लक्षात? तर हे सगळं धोरण आपण घेऊन ही मंडळी सगळी पुढं जाते आहे. आणि मला कौतुक याच्यासाठी आहे की शेवटी ह्या गावामध्ये जेव्हा ही मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी येते आहे, तिची शाखा येते आहे, तर आपाप इथं एक वातावरण तयार होतं, आर्थिक देवाणघेवाणचं अजून हे, आणि एक गावाला भरदस्तपणा. इथं प्राथमिक आरोग्य केंद्र होतं आहे, आहे की नाही? इथं आता ही शाखा झाली, इथून कोतुळ तीन मिनिटाच्या अंतरावरती आहे, तीनच मिनटं ना, हां, रस्ते चांगले होत आहे. आता अकोल्याचाही करून देतो रुंद, थोडे दिवस थांबा, आहे की नाही? तर हे सगळं जे आहे तर हे प्रत्येक गावाच्या वैभवामध्ये पडलेली भर आहे. गावं परिपूर्ण होत आहे. माझी परिपूर्णतेची शाखा वे व्याख्या वेगळी होती, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट म्हणजे गाव पूर परिपूर्ण. त्याच्यामागं म्हणायचं व्यायामशाळा, वाचनालय करा. आता मला हे म्हणावं लागेल की त्या विभागात निदान ह्या पतसंस्थांच्या, बँकांच्या तिथं खाता शाखा झाल्या पाहिजे, आणि ते पण गरजेचं आहे ह्या नवीन जगाच्या दृष्टीनं. मला वाटतंय ह्या दोनही मान्यवरांनी, तिघांनी तसं खूप चांगलं, आणि आमच्या आडी चौधरींनी सांगितलं की पण चौधरी साहेब तर थोडंसं मधून अजून हे पण सांगत चला की आता कांद्याचे बाजार बरे आहेत, टोमॅटोला पण चांगले बाजार आहेत, फुलाला पण चांगले बाजार. कायमच असं ओरडलं का तो देव ऐकतो आणि तो म्हणतो काय हे कायमच ओरडते. हां, तर कधीतरी चांगलं पण सरकारबद्दल बोलत जाणार आहे ना. त्या त्या ऊसाला एफ आर पी त्या मोदी बाबांनी त्यांनी आणली, नाही तर यांनी असाच गुंडाळ होता आपल्याला. ती एफ आर पी नसती तर ऊसाची अवस्था काय असती. आता साखरेचे बाजार वाढवायचे आहेत ना, वाढवायचे आहेत, कारखाने टिकवायची जबाबदारी हां वाढले चांगले. तर हे कारखाने इथेनॉल प्रकल्प आणून ते कारखाने टिकवायचे. शेतकरी शेवटी एक लक्षात घ्या, माझा तर केंद्रबिंदू शेतकरी आहे, सर्वसामान्य माणूस आहे. शेतकरी वाचला तर जग वाचणार आहे, सर्वसामान्य माणूस वाचला तर जग वाचणार आहे. किरण लहामटेला चार दिवस पाणी नाही आला तर तो टँकर आणन, पण सामान्याच्या दिवशी एक दिवस पाणी नसलं तर तो पिण्या वाचून त्याची होईल. किरण लहामटेला एक वर्ष शेती नाही पिकली तर काही फरक पडत नाही, पण सामान्य माणसाचं जर हे त्याचा उदरनिर्वाह त्याच्या, त्यामुळं तो केंद्रबिंदू ठेवून. आणि तुम्हाला एक सांगू का, तुम्ही नवलेवाडीची लोकं देवाला मानतात का नाही मला माहीत नाही, कारण कम्युनिस्ट लोक, मारुतीचं मंदिर आहे तुमच्या इथं, धन्यवाद. तर ह्या जगामध्ये एक शक्ती आहे, आपण जर दुसऱ्यासाठी चांगलं केलं ना तर आपल्यासाठी आपोआप चांगलं येतं. एखाद्याला अडचणीत साथ दिली तर आपल्या अडचणी दूर होतात. आणि हे जर तुम्ही करून पहा, आणि जर तुम्ही तसं केलं आणि तुम्हाला तुमच्याच वाट्याला अडचणी यायला लागल्या तर मला येऊन सांगा, पण लगेच नाही बरं का, त्याला वर्ष दोन वर्ष जावं. त्यामुळे ही आर्थिकतासुद्धा तुमच्या तिथं सुबत्ता आणणार आहे, चांगलं करणार आहे. त्याचं फलित असं होणार आहे की यांच्या शाखा वाढणार आहेत, यांचं नाव वाढणार आहे, यांचं नाव लौकिक होणार आहे. आणि तसं झालं पाहिजे, कारण त्यांच्या मागं त्यांचं कर्तृत्व आहे, त्याच्या मागं त्यांची शिस्त आहे. आणि तुमच्या ह्या सगळ्या कार्याला मनापासून मी धन्यवाद देतो. ही शिस्त बाकीच्याही पतसंस्थांना लाभो ही आशावाद ठेवतो. थोडंफार मला काही कारखान्यातलं जास्त कळत नाही, तुम्हाला कळतंय सगळ्यांना, तर त्यातही मला शिस्त आणायला थोडीशी मदत करा सगळेजणं, कारण तो कारखाना जर बंद पडला तर आताही मला वाटतं काहीतरी आपण एफ आर पी जाहीर केली, त्यानुसार आपण पैसे कमी देतो आहे, तर ह्या सगळ्यावर मी लक्ष घालणार आहे आता. कारण आता मला पाच वर्षानं परत इलेक्शन आहे, मध्ये काय जिल्हा परिषद जिल्हा परिषद. आता जर लय पुढारी अंगावर घेतले असते ना तर यांनी मला उचलून गावाबाहेर टाकलं असतं सगळ्यांनी. तर त्याच्यामुळं मी कमी जास्त लईच जे वा म्हणजे ज्यांना काय म्हणजे चांगले जणांनी माझ्याबद्दल भाषणं केली, मला त्याचं कधी वाईट वाटत नाही की चांगलं बोललं ठीक आहे, ज्यांना तत्व ज्या पक्षाची आवडत आहेत ते. पण उगाच एखाद्या माणसाचं चारित्र्य हनन करण्याचं कुणी जर भाषण केलं आणि वाईट असं आहे का तेच सगळ्यात पुढे येते हातात हात द्यायला, ते म्हणते ते बघा बरं का, सामान्य लोकांनी ऐका, हे म्हणते ते राजकारणातलं आहे. अरे राजकारणातलं काय, त्याच्यावर जग चाललंय ना. हां, म्हणजे तुम्ही राजकारणात काही पण बोलायचं, आम्ही ऐकून घ्यायचं, म्हणायचं कुठं. एक लक्षात घ्या की डाग कुणावरचा दिसतो, ज्याचं कपडा स्वच्छ आहे त्याच्यावर. समजा सगळं काळंच काळं लागलेलं इकडं, त्याच्यावर काय डाग पडणार आहे. तर हे लोक काय करतात, ज्याच्यावर डाग पडलेले त्याच्याकडून अपेक्षा नाही करत. एखाद्याचं स्वच्छ चारित्र्य आहे ना, त्याच्यावर कसा डाग लावता येईल आणि तो उजळ करून दाखवायचा, त्यांनीच पाडायचा आणि तो उजळ करून दाखवायचा. त्यामुळे ह्या लोकांकडे भविष्याच्या काळात लक्ष देऊ नका. मी तर नवीन प्रथा पाडली आहे, कुणाकडे जास्त लक्ष द्यायचं नाही, काम करत राहायचं, काम करत राहायचं. त्याने आपल्या वार केला ना, आपण दुप्पट तिप्पट चोपट काम करायचं. मग आता अजितदादांनी आपल्याला शब्द दिला आहे, ह्या वेळेला अडीच हजार कोटी दिली, ती पुढच्या वेळेला चार हजार कोटी देतो. ते गोडबोले गेट करायचे, लोअर आंबीत करायचे. लोअर आंबीत झालं का मला या मुळाखोऱ्यात लोक आहे ना पुतळे लावतील माझे. म्हणजे हा, आता ही एम आय डी सी भले त्या लिंगदेवनं मतं दिली नाही, पण ती एम आय डी सी मी करणार तिथं. आता ते लोक म्हणते झाली चूक भूल देणं घेणं, त्या गावालाच रस्ता नीट नव्हता, आता तुमच्याकडे एवढा मोठा कॉन्क्रीटचा रस्ता चालला आहे. तर हे करण्यासाठी खरं तर भाऊ पक्ष प्रणाली हे सगळं तुम्ही पाळा, पण माणूस म्हणून आपण एक आहे. पहिलं माणूस म्हणून जन्माला आलो आहे आणि म्हणून भविष्याच्या काळामध्ये आवडला किरण लहामटे तर किरण लहामटे बरोबर चाला. मधुभाऊची तत्व आवडतायत, मधुभाऊवरती विश्वास ठेवा. पण त्याचं शेवटचं फलित काय? तुम्ही शेती करता, कशासाठी करता? प्राण्यांना खायला. शेवटचं फलित आहे, त्याच्यातून दाम काय भेटतं? मी म्हणतो बंधारा बांधला नाही एखाद्यानं तर त्याला म्हणतो त्याच्यात पाणी नाही साठला, तुझ्या बंधाऱ्याचा काय उपयोग आहे? तू रस्ता केला, एक वर्षात उखडला, तुझ्या रस्त्याचा काय उपयोग आहे? तुम्ही कष्ट करता, गुंतवणूक करता, त्याचा जर परतावा नाही भेटला तर त्या गुंतवणुकीचा काय उपयोग आहे? मग हे सगळं करतो. तुम्ही आमदार केला, तो जर कामच करत नाही तर त्या आमदाराचा काय उपयोग आहे? सरळ आहे ना. जर बैल घेतला आणि तो गावाने त्याचा हागत असेल, अवताला चालत नसेल, त्या बैलाचा काय उपयोग आहे का नाही? किती पाराने लावला ते बसतंय तर त्याचा काय उपयोग आहे? त्यामुळं हे सगळं हे जग काही केलं तरी शेवटचं फलित काय आणि त्याचं फलित जे आहे तर त्यात ज्या हेतून आपण काम केलं आहे तो हेतू सफल झाला पाहिजे. ही बँक किंवा ही मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी ज्या हेतूनं इथे येते आहे ती येते नफा कमवण्यासाठी नाही येते, इथं सेवा द्यायची, तिला नाव कमवायचं आहे आणि शेतकऱ्यांचं किंवा इथल्या कष्टकऱ्यांचं जीवनमान सुखकर करायचं आहे. तो हेतू त्यांचा सफल हो, त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.